हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर हे बघा आर्यन, आर्यन तुला जो मारतो तो कोंबडा तोच आहे ना? पाठीमागे तो. हा हा तोच आहे. तर हे बघा आर्यनला हा कोंबडा किती त्रास देतोय. तू बांबू दे ना टाकून आर्यन, मग बघू ना तुझ्या मागे लागतो काय. जा बरं, मी येईन तुला वाचवायला, मी येईन तुला वाचवायला. जा जा ना, बिंदास जा, काय नाही करणार, जा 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 जा. हा जा जा जा, उभा राहा, उभा राहा, मी आहे. अरे खूप जवळ आहे मी तुझ्या. हा हा बघू बरं, तू उभा राह, तू उभा राह, मी येते त्याच्याकडे. मला बघू दे त्याचं काय प्रॉब्लेम आहे तुझ्या बरोबर. उभा राहा, उभा राहा, स्टँड अप, स्टँड अप. तू पुढे पुढे चल आर्यन, असं इकडं पिवळ्या कागदाच्या इकडे चल आर्यन, इकडे इकडे चल बरं. <laughs>
चिकन बनवू, चिकन मटन.
नको नको हाय. तर हा कोंबडा आर्यनला एवढा त्रास देतो, त्याला मारायला बघतो चोची बिची धरून त्याला, खूप डेंजर आहे. आणि आर्यन आता चिडलेला आहे. चल बेटा. आर्यनने त्याला चांगलं झोडून काढलेलं आहे आता कोंबड्याला.
मम्मी, कुठे ते दोन पॅकेट टाकले गायांना पाच टाकले ना, म्हणजे चार टाकले ना.
कोणला? तर चला आपण आता पोल्ट्रीत आपल्या काय काय ते बघूया आज. हे बघा कोंबड्यांमध्येच आहे आमच्या माऊ. हाय कर माऊ, माऊ हाय माऊ. बघा या माऊ पण आमच्या पोल्ट्रीत ते कोंबड्यांमध्येच राहत्या आणि किती छान बसलेलं आहे, इकडेच राहते या कोंबड्यांच्या इकडे. <laughs> आर्यन तुला कोंबडा चांगलाच धावून आला तर रे. आणि रोजच आहे आर्यनला हा कोंबडा, रोजच त्याला ना इथं जवळ येऊन देत नाहीये, एंट्री करून देत नाहीये. अंशला पण असंच करतो ना तो, फक्त मला घाबरतो तो कोंबडा, फक्त मला घाबरतो, बाकी मुलांना बिलकुल खूप त्रास देतो तो. ए चुम्मू चुम्मू, बघा किती छान झोपलेलं आहे इथं बिचारा. मुळात म्हणजे या मांजरी कुत्रे आमचे कुत्र्यांपाशी पण राहतात, रात्री कुत्र्यांजवळच झोपता. कोंबड्या मांजरी कुत्रे सगळे एकत्रच आहे. कुत्रे पण आता आमच्या कोंबड्यांना काही करत नाहीये, खूप हुशार आहे कुत्रे.
ह्या खूप क्यूट आहे बघा इथे किती वेळची. ह्या मांजरी आम्ही अजिबात घरात यांना मी एंट्री करत नाही आता. मला बिलकुल नाही आवडत मांजरी, त्याच्यामुळे मी आवडते असं बिलकुल नाही, नाही पण मग मला आहे ना लहान असताना नाही आवडत मांजरी, घरात खूप घाण करायच्या त्या. तर बघा ही कोण आलेली बघा, आपली ब्लॅक आहे ना, ही बघा काळी कोंबडी आली. तर इथं ह्या का बरं आलेलं आहे आता, कारण त्यांना असं वाटतंय आता आम्ही गायांना कुटीचे कॅरेट काढायला आलेलो इथं. हे मकाचे बॅगा भरलेल्या आहे, तर एवढ्या मोठ्या मोठ्या कितीतरी टनाच्या बॅगा राहत्या ह्या भरलेल्या आहे. आणि त्यांना आता असं वाटतंय की आम्ही इथे ना मकाचे कॅरेट कुट्टी काढणार आहे. एकदा कुट्टी काढली का मग त्यांची मजा होते, त्यांना मकाचे दाणे खायला भेटतात त्यांना. आणि मग त्या काय करते, आमची कुट्टी उथल पुथल करून देतात. हे बघा तेव्हा कॅरेटमध्येच येते. तर तिला वाटतंय की इथे आता आम्ही कुट्टी काढणार आहे, पण काय झालं, जो आमच्या तिथं गायांचं देखरेख करायला मुलगा येतो त्याने सकाळी सगळे कॅरेट भरून ठेवलेले आहे. आणि आज हे गेले शिर्डीचा बाजार मार्केट, शिर्डीला अंडे सेलिंगसाठी गेलेले आहे. तर त्याच्यामुळे हे उशिरा येतील, गाया पण उशिरा पिळल्या जाणार आहे. कारण आमचा गायांचा जो मुलगा आहे तो पण त्यांच्याबरोबर गायांचा जो कॉलेज करतो तो मुलगा कॉलेज करून काम करतो आमच्या इथे, तर तो आता त्यांच्याबरोबर गेलेला आहे. तर आम्ही इथं गायांचं शेण वडून घेणार आहे, बाकी गायांना पाणी पाजणार आहे. लिव्हर टॉनिक नाही द्यायचं आज गायांना पप्पा. तर गायांना लिव्हर टॉनिक, कॅल्शियम असं सगळा आहार गायांना औषधाच्या याच्यातून आम्ही देत असतो. आणि हा तर ह्या बॅग आता आम्ही 4-5 दिवसापूर्वी भरलेल्या आहे. आणि बाकी जी आता हा जर कागद फाटला, एवढा महागाचा कागद आहे, तर ही बॅग खराब होणार, ह्याच्यामध्ये पाणी जाणार. आणि आता ह्या मुलाला आज असं अजिबात काही समजत नाही. आता याचा व्हिडिओ निघलेला आहे, हा जो व्हिडिओ जो आहे ना तो डायरेक्ट याच्या पप्पांना दाखवण्यात येणार आहे, म्हणजे ते बोलते याला. कारण जसे जर आती झालेले, झाडांवरून उडी मार, पोल्ट्रीतून उडी मार, इकडून उडी मार, तिकडून उडी मार. आता एक मांजर कुठे गेली रे? तर चला एक मांजर गेलेली, ती बोर झालेली असेल बहुतेक आता माझ्या बोलण्याला. आणि एक आहे इथं, तर ही क्युटी मांजर आहे, ती खूप डेंजर मांजर आहे, ती कुणाचंच ऐकत नाही. ही छान आहे, हिला असं ही मस्त मांजर, ही मला आवडते, तरी पण एवढ्या मांजरी नाही आवडत. हे बघा हात लावलं तरी केस हातातला आता नाही चिकटले, पण त्या दिवशी चिटकले होते. तर अशा पद्धतीने जे आहे हे माझं ओपन पोल्ट्री फार्ममध्ये इथे बॅगा पण भरलेल्या आहे आणि इथे कोंबड्या पण भरलेल्या आहे पोल्ट्रीमध्ये. अंशला आता घरात आधी लावलेले अभ्यासाला, तर आम्ही आता पटकन गायांचं शेण ओढून घेतो, गायांना पाणी पाजतो, म्हणजे आम्ही घरामधला स्वयंपाक करायला मोकळी. तर मी आता नवनाथ पारायणाचा अध्याय पण माझे 25 अध्याय आज वाचून झालेले आहे. आता बाकीचे अध्याय जे आहेत उद्या परवा वाचून घेणार आहे, मग समाप्ती करायची आहे. तर अशा पद्धतीने ओपन पोल्ट्री फार्म तुम्ही नेहमीच बघत असतात. नको आर्यन.
तर आर्यनचे पण पेपर चालू आहे, तर पटकन आम्ही आता 15-20 मिनटात आवरून आतमध्ये जाणार आहे. तर तुम्हाला मला एवढं सांगायचं होतं की कोंबड्यांची किती मजा येते ते आणि कोंबडे फक्त कोंबडे यांच्या व्यतिरिक्त हे कोंबडे किती आघाव आहे. पोल्ट्री फार्मिंगची माहिती देण्याच्या पलीकडे ही फॅमिली कशी हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. काही काही कोंबडे तर असे का ते मला पण मारायचे. ते मागच्या लॉटचे कोंबडे होते, खूप डेंजर होते, अगदी डेंजर डेंजर कोंबडे आम्हाला बघायला भेटलेले. पोल्ट्रीत जाताना आम्हाला बांबू जरी मी हातात घेतला, मोठी काठी, तरी ते मला न ऐकणारे कोंबडे होते. खूप डेंजर डेंजर कोंबडे आहे.
काय?
चला आता अंश त्रास देतोय, तर चला तुम्हाला ही कोंबडे कसे वाटले, चला मी तुम्हाला अशी पण एकदा पोल्ट्री दाखवते आहे. बघा अशा पद्धतीने हे पोल्ट्री फार्म ही कसं भरगच्च दिसतंय. आता कोंबड्या बरेचसे पांगलेले, बघ बरेचसे जे आहे खाद्य टाकलेले, त्याच्यामुळे आतमध्ये कोंबड्या गेलेल्या आहे, त्याच्यामुळे आता इथे मोकळं वाटतंय. पण मग असा कॅमेरा सगळीकडे जर एकत्र घेतला, सगळ्या कोंबड्या खूप पांगलेल्या आहे खरंच तर. तर हा बघा हा आघाव आहे. आता हा वरनं वरनं तिकडनं जाऊन उडी मारतो आणि याचं नेहमीच आहे. तर बघा त्या कॉर्नरमधल्या कोंबड्या किती छान फाईट करतायत, फायटर कोंबड्या आहे. चला मी माझा व्हिडिओ ते संपवते, खूप आवरायचं आहे मला. आपण भेटू एका नेक्स्ट व्हिडिओ बरोबर लवकर. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.